गणेश गणपती नमः, कुलदेवता नमः, मातृदेवता नमः, पितृदेवता नमः, सर्वस्व देवस्य देवता नमः, सर्वस्व ब्रह्मस्य ब्रह्मदेवता नमः. ओम केशवान देवता, ओम नारायण देवता, ओम माधवान देवता, ओम गोविंदान देवता, ओम वामन देवता, श्रीधर देवता, दामोदर देवता, संकर्षण वासुदेवता, पद्मनाभ देवता, आई राजा.
उदे उदे लक्ष्मी आईचे चांगले.
आज शनिवार दिनांक 15 मार्च 2025. तुम्ही पाहताय की हे सगळे जे लोक आहेत हे सगळे श्रमिक लोक आहेत आणि अर्थातच कलावंत लोक आहेत. तर आपल्या Divyang कला विकास केंद्र या संस्थेमार्फत आपण या सगळ्या दिव्यांग वारकरी, पोतराज, आराधी, जोगतीन, लोकतमाशा कलावंत असे सगळे लोककलावंत यांना घेऊन आपण निघालेलो आहोत. महाराष्ट्र सांस्कृतिक विभाग मुंबई आणि आपलं समर्थ भारत व्यासपीठ ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने जो आपला श्रमिक महोत्सव म्हणजे श्रमिक लोकांच्या कलेचा महोत्सव आहे, जो की रविवार दिनांक 16 मार्च व सोमवार 17 मार्च रोजी त्याची सांगता होणार आहे. तर इथे हे सगळे आमचे कलाकार त्यांची कला सादर करणार आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतोय की आपण देखील या श्रमिकांचं कलेचा आनंद घेण्यासाठी ठाण्याला या. अगदी सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत यांच्या कलेचं विविध कलांचं आयोजन तिथे केलेलं आहे. तर समर्थ भारत व्यासपीठाचं मी धन्यवाद मानतो आणि आज आम्ही नगरहून ठाण्याला या प्रवासाला सुरुवात करतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, रामकृष्ण हरी.
शासनाच्या दिव्यांग बांधवांसाठी असलेल्या कला महोत्सवाकरता ठाणे मुंबई करता नगर इथून प्रयाण करणारे जवळपास 50 दिव्यांग कलाकार बंधू भगिनी हे आज इथं रवाना होत आहेत. प्रत्येक व्यक्तीमध्ये ह्या नियंताने कलागुण खचाखच भरलेले असतात, फक्त त्याला वाव मिळणं ही काळाची गरज आहे. दिव्यांगाला स्वतःचेच प्रॉब्लेम भरपूर असतात, पण यातून वेळ काढून तोंड देत देत एखादी कला जोपासणं हे अतिशय अतिशय संघर्षाचं आणि जिकिरीचं काम आहे. तुम्ही सर्वांनी ती कला साध्य केली, तुम्ही प्रशंसेस पात्र आहात. इतकंच नाही तर शासनसुद्धा तुमचे कलागुण जनता जनार्दनला कळावे यासाठी असे छोटे मोठे महोत्सव घेत असते. तुम्ही नेहमी जे काय असे दिव्यांगाचे महोत्सव असतील त्याला आवर्जून तुमची कला सादर करा आणि तुमचं भविष्य घडवा. तुम्हा सर्वांना मी सुयश चिंतितो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
समर्थ रामदास स्वामींनी जे सांगितले त्या अनुषंगाने त्यांच्या तत्वावर, त्यांच्या प्रणालीवर चालत श्री विकास घोगरे आमचे विशेष शिक्षक जे आहेत, चांगल्या मुलांना सांभाळता येत नाही, पण ज्या मुलांचा बॅलन्स गेलेला आहे, जे अनकंट्रोलिंग मुले, अशी संस्था चालवणारा, अर्थात ती संस्था नॉन ग्रँटेबल आहे, तुमच्या आमच्या मदतीवर चालणारी आहे, ती संस्थेचा ध्यास घेणारा एक वेगळा छंदिष्ट आमचा शिक्षक, त्याच्या जोडीला मित्र, मित्रही म्हणण्यापेक्षा सगळ्यात जवळचं म्हणजे माझा शिष्य विकासची दशा दिशा जी आहे खूप वेगळी आहे, त्याचा प्रवासच मोठा आहे. उठणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार आहे अँड बॅलन्सिंग मुलांसाठी जो काम करतोय त्यासाठी त्याचं शब्दात वर्णन करण्यास सप्तरूपी सागर देखील कमी पडतील, तिथं माझ्यासारख्या पामार मी काय करणार. त्याच्या जोडीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मुलांमध्ये सुप्त कलागुण आहेत आणि श्रमिक महोत्सव म्हणजे या सगळ्या श्रमिक आमच्या भगिनी आहेत. उदाहरणार्थ सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्कंडे भजनी मंडळ, गुरुदत्त महिला भजनी मंडळ, बिडी कामगार, ज्यावेळेस 1000 बिड्या आम्ही वळतो त्यावेळेस आम्हाला 200 रुपये मिळतात आणि त्यातून देखील आम्ही नामस्मरण करतो. म्हणजे स्वार्थ आणि परमार्थ याची आम्ही सांगड घालतो. त्याच्या जोडीला सगळा तुळजापूरचा जो ग्रुप आहे जो मदत मागून आपल्या पोटाची उपजीविका करतो, म्हणजे भीक आणि भिक्षा फार मोठा फरक आहे. खरं तर पोतराज हा ग्रामरक्षक आहे, म्हणजे मेसेजर आहे की जो आरोग्य जपतो. आषाढ महिन्यात पूर्वी पोतराज काय यायचा की घरातली गावातली रोगराई बाहेर काढण्यासाठी पोतराज यायचे. अशा पोतराजांची दिंडी आम्ही घेऊन चाललो. त्याच्या जोडीला अजून काही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कला केंद्र. कला केंद्र म्हणजे कला केंद्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, पण त्यामध्ये ज्या मुली ज्या आहेत त्यांना शिकवण्यासाठी सविता असो, स्मिता असो, आमची याही भगिनी माझ्या समवेत आणि अवघे विश्वासी माझे घर ज्ञानेश्वर माऊली माझी आहे माझ्याबरोबर. पुनश्च एकदा सगळ्यांचे आभार मानतो.
भाग्यवान आहे, आज ठाणे जिल्ह्यात माझा कार्यक्रम होतोय, मला त्यात आनंद आहे.